नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
लोकसंख्या दिनाचे औचित्य साधून यशवंतमध्ये सुजाण नागरिक घडवण्यासाठी निवडणूक प्रक्रियेचे आयोजन. शालेय शिक्षणाअंतर्गत संविधानात्मक निवडणूक प्रक्रिया विद्यार्थ्यांना समजावी यासाठी शाळेमध्येच प्रत्यक्ष निवडणुकीचा उपक्रम घेण्यात आला. देशाचा उद्याचा सुजाण आणि सुशिक्षित नागरिक घडावा नागरिक घडावा म्हणून विद्यार्थ्यांना निवडणूक आणि मतदान प्रक्रियेचे ज्ञान देण्यासाठी सिद्धगिरी शिक्षण संस्थेचे यशवंत इंग्लिश मीडियम स्कूल, पोलादपूर येथे हा उपक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाचे उद्घाटन पोलादपूर नगराच्या नगराध्यक्षा शिल्पा दरेकर तसेच नगरसेविका स्नेहा मेहता यांच्या हस्ते करण्यात आले. आपल्या देशात शासकीय निवडणुका घेण्यात येतील, अगदी तशाच प्रकारची सर्व निवडणूक प्रक्रिया घेण्यात आली. यामध्ये शिक्षणमंत्री, क्रीडामंत्री, आरोग्यमंत्री, स्वच्छता मंत्री, सांस्कृतिक मंत्री अशा विविध पदांसाठी मतदान करण्यात आले. आठवी व नववीतील विद्यार्थी उमेदवार म्हणून उभे राहिले होते. निवडणुकीसाठी मतदार नोंदणी, मतदार यादी, अर्ज छाननी, प्रचार, प्रत्यक्ष मतदान करणे, मतमोजणी या सर्व गोष्टींचे ज्ञान विद्यार्थ्यांना देण्यात आले. या निवडणुकीसाठी खास मतदान खोली तयार करण्यात आली. निवडणूक अधिकारी कर्मचारी म्हणून विद्यार्थ्यांनीच काम बघितले. मतदान करताना बोटाला शाई लावणे, मतदान कक्ष, मतदान पेटी तयार करण्यात आली होती. उपस्थित पाहुणे, पहिली ते दहावीचे विद्यार्थी, मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांनी मतदार म्हणून सहभाग नोंदवला. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने करण्यात आली. सर्वप्रथम समृद्धी तांबे यांनी लोकसंख्या दिनाविषयी सर्व मुलांना माहिती दिली. निवडणूक प्रक्रियेसाठी उद्घाटक म्हणून उपस्थित राहिलेल्या नगराध्यक्षा शिल्पा दरेकर यांनी भारताची संविधानात्मक निवडणूक, उमेदवार कसा असावा, मतदान का करावे, चांगला उमेदवार होण्यासाठी लागणारे गुण, निवडून आल्यावर कशाप्रकारे समाज समाजाच्या समस्यांचे निरसन करणे, सरकारच्या योजनेचा योग्य वापर या सर्व विषयांचे मार्गदर्शन केले. तसेच शाळेमध्ये हा उपक्रम घेतल्याबद्दल सर्व शिक्षकांचे, सर्व उमेदवारांचे कौतुक केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेच्या शिक्षिका समृद्धी तांबे, मेघना शिंदे, अंकिता सावंत, सोनाली महाडिक यांनी विशेष मेहनत घेतली. सर्व पालक वर्गाकडून या उपक्रमाचे कौतुक करण्यात आले. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी धनराज गोपाळसह तृप्ती भोईर, पोलादपूर.